चणकापूर आश्रमशाळेत दहा वर्षीय रोहितचा मृत्यू, खासदार भास्कर भगरे यांचे पीडित कुटुंबियांसह भावनिक आवाहन. कळवण तालुक्यातील चणकापूर येथील आदिवासी विकास आयुक्तालय नाशिक संचालित शासकीय आश्रमशाळेत घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरला आहे. इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या रोहित विलास बागुल, वय वर्ष दहा, राहणार सरले दिगर या चिमुकल्याच्या वेळीच उपचार प्राथमिक उपचार न मिळाल्याने मृत्यू झाला आहे. शाळेतील शिक्षकांनी आज सकाळी रोहित आजारी पडल्याने त्याला घरी पाठवले, परंतु काही तासात त्याची प्रकृती गंभीर झाली आणि उपचाराअभावी त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे पालक आणि ग्रामस्थ आक्रोशित झाले. त्यांनी शाळा प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत अधि जबाबदारी निश्चित करण्याची मागणी केली. मृत रोहितचे पार्थिव संतप्त पालकांनी थेट मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये आणून ठेवले होते. या घटनेनं केवळ कळवण तालुका नव्हे तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील पालकांच्या मनात भीती आणि संतापाचं वातावरण निर्माण झाले आहे. रहिवासी आश्रमशाळा प्रशासनाने जशी काळजी घ्यावी तशीच काळजी पालकांनी सुद्धा घ्यायला हवी, असे भावनिक आवाहन दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी केले. खासदार भगरे गुरुवारी दिनांक अकरा सप्टेंबर रोजी सायंकाळी उशिरा पीडित कुटुंबियांची भेट घेण्यासाठी रोहितच्या घरी पोहोचले. त्यांनी या कठीण प्रसंगात कुटुंबियांना धीर दिला, तसेच शासनाकडून शक्य ती सर्व मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. दरम्यान या घटनेनंतर चणकापूर आश्रमशाळेतील प्रशासनावर आणि आदिवासी विकास खात्यावर अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेली आहेत. कळवण प्रकल्प अधिकारी आणि आदिवासी विकास अप्पर आयुक्त घटनास्थळी तातडीनं न पोहोचल्याने ग्रामस्थांचा संताप अधिक वाढलेला आहे. मुलाचा मृतदेह तासनतास मुख्याध्यापकांच्या टेबलावर ठेवलेला असतानाही प्रशासन संवेदनशील दिसून आलेले नाही, अशी खंत व्यक्त केली जात आहे. या घटनेबाबत पोलीस तपास सुरू असून आदिवासी विकास विभागाकडून चौकशीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तथापि एका चिमुकल्याचा जीव वाचवण्यात यंत्रणा अपयशी ठरल्याची खंत समाजभर व्यक्त होते आहे.
तब्येत रात्री लई जाम झाली त्याची. माझा पोरगा पण तिथंच आहे शाळेत. ते पोऱ्याला रात्रीच्या दोन का तीन वाजता हातपाय चोळायला लावले त्याने अध्यक्ष सरांनी तिथं रात्रीच्या शनिवारच्या दिवशी.
त्यांनी चोळायला लावलं म्हणजे त्यांनी चोळायला लावलं म्हणजे त्यांनी पाहत होते, पण मग जे उपचार व्हायला पाहिजे त्यांनी नाही केले.
तरी मी नंबर यांचा पालकांचा नंबर दिला. हा, दवाखाना घ्यायला पाहिजे त्यांनी.
ते नाही केलं असं.
दवाखाना करायला
आणि ते शनिवारच्या दिवशी साहेब ते झालं असेल ना.
अजून त्यांना अध्यक्ष सरांना विचारला, सरांना विचारलं मी अध्यक्ष सरांना, काय गो गोळ्या औषधं दिले का नाही? मॅ मॅडमांनी दिले असतील म्हणे सिस्टरींनी. तुमचं लक्ष आहे ना ते द्यायचं, बरोबर का नाही? पण त्यांना विचारायचं गोळ्या खाल्ल्या का नाही ते.
बरोबर.
अध्यक्ष सरांजवळ नेलं, यांचा नंबर दिला मी सरांजवळ, त्यांच्या वडिलांना तुम्ही फोन करा. फोन नाही लावला त्यांनी.
आता त्याला तर सस्पेंड केलंच केलं, पण मग ते मग तिथं त्या नर्स नेमल्या, डॉक्टर मला वाटतं नर्स नेमल्या, नर्स मग त्या हो ते काय करत होते मग? हे काही एका दिवसात अं, झालेलं दुखणं नाहीये, हे सात आठ दिवसा हो.
त्यांची पण आपण कारवाई करतो साहेब, आपल्या चौकशी चालू आहे.
नाही नाही करा. आणि साहेब, तुमच्याकडे जेवढ्या बी आम, आश्रमशाळा आहे ना, कडक करून टाका. जाऊ द्या, काय व्हायचं, एखाद्या घरी जरी बसला तरी चालेल, काही फरक पडत नाही.
बस, नक्की.
चालेल.
मुख्याध्यापक आणि अधीक्षक आपण साहेबांनी निलंबित केलेले आहे.
हो.
आपण यांच्यावर पण कारवाई
नाही नाही, आता ती नर्स जर तिथं काम करते, मग तिचं काम नाही का?
त्यांचं काम आहे बरोबर.
म्हणजे जेवढे शिक्षक दोषी तेवढे ती नर्स पण दो- दोषी आहे ना?
त्यांनी बघायला पाहिजे होतं.
हो, ती तर मेन दोषी आहे ती पण.
ते मेन दोष अधिक अधीक्षकांनी सांगायला पाहिजे होतं.
हा, येस, त्यांनी बघितलं पाहिजे होतं.
मग.
नर्सला गोळ्या दिल्या का नाही ते.
आपण त्यांचं स्टेटमेंट पण घेतो सर.
ठीक आहे, बघा साहेब, बघा.
मी बघतो.
मी पण बघा ना.
ते सगळे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.